शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन मागणीला अखेर यश आले आहे. शिंदखेडा येथे मका खरेदीसाठी नोंदणी केंद्र सुरू करण्यात आले असून ही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सातत्याने लावून धरली जात होती. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या पाठपुराव्यामुळे प्रशासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला. शिंदखेडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर मका उत्पादन होते, मात्र नोंदणी केंद्र नसल्याने शेतकऱ्यांना दोंडाईचा येथे जावे लागत होते. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि श्रम वाया जात होते. ही अडचण लक्षात घेऊन शिवसेनेने शेतकऱ्यांच्या वतीने आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर प्रशासनाने शिंदखेडा येथे नोंदणी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतला. नोंदणी केंद्र सुरू झाल्यानंतर जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी केंद्रास प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी केंद्राच्या कामकाजाची सविस्तर माहिती घेण्यात आली. शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आवश्यक सूचना देण्यात आल्या. याप्रसंगी नंदकिशोर पाटील, सागर देसले यांच्यासह आकाश आखाडे, आकाश बोरसे, देवेंद्र आखाडे आदी उपस्थित होते. या निर्णयामुळे शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिवसेना शेतकऱ्यांच्या हितासाठी पुढेही ठामपणे लढत राहील असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने परवा निवेदन दिलं होतं की मका खरेदी केंद्र जे आहे, म्हणजे मका नोंदणी केंद्र, आपण शिंदखेड्या जसं दोंडाईच्याला शेतकऱ्यांना नोंदणी करावी लागते आणि नरडाणा खालचा जो भाग आहे, शिंदखेड्याचा जो भाग आहे, या शेतकऱ्यांनासुद्धा दोंडाईच्याला जावं लागत होतं. त्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना मागणी केली आणि आजपासून माननीय राजेंद्र देसले, भगवान पाटील यांनी या ठिकाणी जे सोसायटीचं या ठिकाणी जुनं ऑफिस आहे शिंदखेड्याला, या ठिकाणी मका नोंदणी केंद्र सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांना मी आव्हान करतो की आपण दोंडाईच्याला न जाता ज्याला शिंदखेडा परवडेल, जवळ वाटतं, त्यांनी शिंदखेड्याला मका नोंदणीसाठी यायचे. सोमवारपासून नेहमीप्रमाणे या ठिकाणी मका नोंदणी होणार आहे, म्हणून मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की आणि शिवसेनेच्या जे आंदोलन होतं ते आता म्हणजे आम्ही तात्पुरता स्थगित करतोय, नाही तर अन्यथा आम्ही तहसील कार्यालयावर शिंगाडा मोर्चा काढणार होतो. परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांची सोय झाली, शेतकऱ्यांसाठी मका नोंदणी केंद्र सुरू झालं, म्हणून आम्ही त्या आंदोलनाला स्थगिती देणार आहोत. परंतु शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपण फक्त येताना आपण खाते उतारा, सातबारा उतारा, त्याचप्रमाणे बँक पासबुक आणि आधार कार्ड हे सोबत आणायचं आणि या ठिकाणी नोंदणी करायची, असे आव्हान मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना करतो.
कृषी विभाग महाराष्ट्र राज्याच्या वतीने शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आणि सोपे असे महाविस्तार ॲप सादर करण्यात आले आहे. या ॲपची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी धुळे तालुक्यातील निमगुळ येथे विशेष मार्गदर्शन कॅम्पचे आयोजन करण्यात आले. निमगुळ ग्रामपंचायत कार्यालयासमोर आयोजित या कॅम्पला शेतकरी बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शेतकऱ्यांनी आपले मोबाईल व आधार कार्ड घेऊन उपस्थिती लावली व कृषी सहाय्यक अरविंद मोरे यांनी महाविस्तार ॲपची नोंदणी प्रक्रिया, उपयोग आणि फायदे सविस्तरपणे समजावून सांगितले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अरविंद मोरे, सहाय्यक कृषी अधिकारी निमगुळ.
आज आपण महाविस्तार या ॲपबद्दल शेतकऱ्यांना सर्वसाधारण माहिती देत आहोत. ह्या ॲपमध्ये आपल्याला डिजिटल ॲप आहे महाराष्ट्र शासन कृषी विभागाचे. यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती कृषीविषयक, तुमच्या अवजारे, पीक सल्ला, कोणतं बियाणं तुम्ही वापरायला पाहिजे, जमिनीचं पोत सुधारण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करायला पाहिजे किंवा तुम्हाला कोणत्या खतांची मात्रा कोणता कसा द्यायचा आहे, तुमच्या एखाद्या पिकावर जर तुम्हाला काही रोग जर आला तर तो आपण कशा पद्धतीने त्याला त्याच्यावर अवलंब करून तो आटोक्यात आणू शकतो, अशी सर्व प्रकारची माहिती त्या ॲपमध्ये तुम्हाला पीक सल्ल्याच्या स्वरूपात मिळणार आहे. प्रत्येक पीक त्याच्यात हरभरा, गहू, तुमचं रब्बीचं ज्वारी, त्यानंतर तुम्हाला खरीप पिकामध्ये कापूस किंवा इतर तुमचा मका, या सर्व पिकांची माहिती तिथं सहज उपलब्ध होते आणि ते मराठीत असल्या कारणाने ते तुम्हाला सहज लक्षात पण येते. आणि त्याच्यात जर तुम्हाला काही तुमच्या मनात काही प्रश्न आहेत तर ते तुम्ही तिथे विचारू शकता त्या ॲपला, तर ते तुम्हाला मराठीतून उत्तर देईल. आणि समजा एखाद्याला जर ते टाईप करता नाही जमलं तर ते तुम्हाला ऑडिओ क्लिपसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येतील, ती पण तुम्हाला मराठीत सहजरित्या समजेल. अशा पद्धतीने त्या ॲपची व्यवस्था शासनाने केलेली आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ते डाउनलोड करावे आणि त्याच्याचा जो उपयोग आहे किंवा त्याचा फायदा आहे तो करून घ्यावा. तुम्हाला प्रत्येक सीझनमध्ये जी पण काही माहिती किंवा प्रश्न विचारायचे असतील ते तुम्ही त्या ॲपमध्ये विचारू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर तुमचा बाजारभाव आता मार्केटला काय चालू आहे, तुम्हाला कोणतं मार्केट सुटेबल जाईल, कृषीच्या कोणत्या योजना आलेल्या आहेत, तुम्हाला त्याचं अनुदान किती आहे किंवा अशी सर्वसाधारण माहिती त्या ॲपबद्दल तुम्हाला तिथंच जागेवर मिळणार आहे घरबसल्या. त्याच्यात तुम्हाला SMS वगैरे सगळ्या गोष्टी पुरवल्या आहेत. धन्यवाद. महत्त्वाचे फायदे शेतकऱ्यांना घरबसल्या पीक सल्ला, तुमचा हरभरा असेल रब्बीमध्ये, गहू असेल, ज्वारी असेल किंवा काही शेतकरी मका असेल किंवा कांदा असेल, तर प्रत्येक पिकाची माहिती तुम्हाला त्याचा बेसल डोस काय घ्यायला पाहिजे किंवा त्याच्यासाठी तुम्हाला कीटकनाशक कोणती फवारणी करायला पाहिजे किंवा तण व्यवस्थापन तुम्हाला कसं करावं लागेल याच्याबद्दल तुम्हाला मराठीत सल्ला उपलब्ध आहे.
या ॲपच्या माध्यमातून पीक सल्ला, हवामान अंदाज, शासनाच्या योजना आणि अनुदानाची माहिती सहज मिळणार आहे. शेतकऱ्यांचे काम सोपे होऊन वेळ आणि खर्चाची बचत होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. कॅम्प दरम्यान शेतकऱ्यांच्या शंकांचे समाधानही करण्यात आले. यावेळी विजय मोरे, विनोद चव्हाण, प्रवीण सोनवणे, नाना निकम, नाना सोनवणे, अजय मराठे, दिगंबर मराठे, पंकज सोनवणे, दिलीप खिवसरा, तुषार मोरे, पिंटू चव्हाण आदी शेतकरी उपस्थित होते. महाविस्तार ॲप शेतकऱ्यांसाठी डिजिटल शेतीकडे टाकलेले महत्त्वाचे पाऊल असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.